nagpur जिल्हा परिषदेचा बेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा अर्थसंकल्प वित्त सभापती राजकुमार कुसुंबे यांनी शुक्रवारी सादर केला. या अर्थसंकल्पावर विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सदस्यांना मिळणाऱ्या विकास निधीत अर्थसंकल्पात कपात करण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केला. विरोधकांनी हा अर्थसंकल्प बोगस असल्याचं म्हटलंय, तर वित्त सभापतींनी अर्थसंकल्प सर्वसमावेशक असल्याचं म्हटलं आहे.
आज आम्ही बेचाळीस कोटी तेहतीस लक्ष पंचावन्न हजार नऊशे चौपन्न रुपयाचे बी बजेट सादर केलेलं आहे. प्रत्येक विभागा त्या विभागाच्या अनेक विकास कामांना व त्यांच्या मागणी व गरजेनुसार पर पर्याप्त व पुरेसा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुद्रांक शुल्कच्या प्रावधानामधून maharashtra maharashtra शासनाकडून निधी प्राप्त होतो, परंतु यावर्षी आम्हाला शहाण्णव कोटीपैकी चौदा कोटी रक्कम आतापर्यंत प्राप्त झालेली आहे. त्या अपेक्षेनुसार आम्ही जमा खर्चाच्या पुनर्निर्णय करताना सुधारित अर्थसंकल्प काही प्रमाणात कट लावावा लागला. तथापि पुढील वर्षाचे दोन हजार चोवीसचे नियोजन करताना दृष्टिकोन ठेवून जिल्हा परिषदेचे शास शासनाकडून प्राप्त होणाऱ्या रकमाशिवाय स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचा भरपूर प्रयत्न केला.
तर एका सदस्याच्या वाट्याला बारा येतो, परंतु या लोकांनी या वर्षाला अध्यक्षांनी पन्नास लाख रुपये घेतले, उपाध्यक्षांनी पन्नास लाख रुपये घेतले आणि सदस्यांनी वीस वीस लाख घेतले. हे जर पैसे मायनस केले तर एका सदस्याला फक्त पाच ते सात लाख रुपये मिळतील. त्यावरती आम्ही मागणी केली की चार कोटी तुम्ही वाढवून द्या. ते चार कोटी जर वाढवले तर सदस्यांचे तीन तीन लाख रुपये वाढले असते आणि पंधरा लाख रुपयामध्ये ते सदस्य आपल्या कुठलंही काम, मग चेअरचं असो की विकासाचं कुठलंही काम आपल्या क्षेत्रामध्ये करू शकला असता. शेवटचं वर्ष असताना शेवटच्या वर्षीसुद्धा सदस्य लोकांना जर यांची मानसिकता आहे न्याय न देण्याची, तर त्याचा विरोध निश्चित पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी केला.